बंकटा, तू चिंता करू नकोस. पाप पुण्याचा हिशोब तो बरोबर ठेवतो. करू दे, करू दे, त्याला नवस पूर्ण करू दे. तू अग्नी आण, आण. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.
मी बुटी काढून आपला नवस फेडतो. पण महाराज, माझ्या बुटीची आठवण सदैव आपणास राहावी. ही एवढी इच्छा पूर्ण करा. तुम्ही साक्षात शंकर आहात महाराज.
गणगणगणात बोते.
घालतो असा हा अति नीच. या भुमाऱ्याचे बक्षीस तुला देतो. जर तुझ्यावर कृपा केली तर मी प्रभूला अपराधी ठरेन. महाराज, यासारख्या विषाला कोणी जवळ करू नये.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. बोला गजानन महाराज की, गजानन महाराज की, गजानन महाराज की.
तसंच भक्तांचं परमेश्वरावरील प्रेम भक्त झाल्याशिवाय समजणार नाही.
महाराज, भक्ती म्हणजे काय?
<laughs> भक्ती जेव्हा अन्नात शिरते, भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात. भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिचं तीर्थ होतं. भक्ती जेव्हा प्रवासाला निघते तेव्हा तिला यात्रा म्हणतात. भक्ती संगीतात शिरली की त्याचं भजन होतं. भक्ती जेव्हा माणसात प्रगटते तेव्हा माणुसकी निर्माण होते. आणि जेव्हा भक्ती घराघरात शिरते तेव्हा तेव्हा त्या घराचं मंदिर होतं, त्याचं देवालय होतं. म्हणून तुला सांगतो, भक्ती मार्गासोबतच कर्म मार्गाचाही स्वीकार कर. तुझा नेहमी जय जयकार होईल, नेहमी जय जयकार होईल. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.
धन्य आहात महाराज तुम्ही.
धन्य आहात तुम्ही आणि तुमची करणी. माझी जागा फक्त आणि फक्त तुमच्या चरणी.
संपूर्ण जगतामध्ये मी सारखा आहे. मी कोणाचा द्वेष करीत नाही, अगर कोणी मला प्रियही नाही, परंतु भक्तीने माझं भजन करणारे माझ्या ठिकाणी व मी त्यांच्या ठिकाणी असतो. गणगणात बोलते, गणगणगणात बोलते.
महाराज, माझे आई माऊली, धन्य आहात, धन्य. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात.
मला इथे राहायचं नाही, मला इथे राहायचं नाही.
अजी चाला महाराज, आपल्याला कोण अडवते पाहतो ना म्या. चाला महाराज, आपण प्रसाद तरी ग्रहण करा. आपण जर असेच गेलात तर सगळ्या नागपुरात माझ्यावर टीका होईल. नैवेद्य घ्यावा महाराज.
महाराज, महाराज, माझ्या मनातील हेतू पूर्ण न करताच आपण जाणार.
तुझ्या मनातील मी जाणलेलो आहे. तुला एक परम सद्गुणी पुत्र होईल. सौभाग्यासह तू वैकुंठाला जाशील. जा, जा, माझ्या नैवेद्याची तयारी कर. जा.
महाराज, महाराज खाली उतरा. लाकडी पलंग आहे तो. कृष्णाजी पाणी आणा. ती आग विझवा. महाराज, महाराज खाली उतरा, खाली उतरा.
भास्करा, अग्नी विझवण्याची मुळीच गरज नाही. या ब्रह्मगिरी महाराज, या या पलंगावर बसा. आत्म्यास अग्नी जळत नाही याची प्रचिती दाखवा. या या ब्रह्मगिरी.
मी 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 अहो, अहो, मी कशाला बसणार या जळत्या पलंगावर? हा, <laughs> वा रे वा. <laughs>
भास्करा, महाराजांना आदरपूर्वक आदरपूर्वक या जळत्या पलंगावर बसव.
चला महाराज, बसा त्या पलंगावर.
बसव.
बसा बसा पलंगावर.